दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड येथे बौद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन nashik समितीच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले. या आंदोलनाची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्ध आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर भंते धम्मरत्न धम्मोपासक धम्मरक्षित बोधी इंगोले यांनी त्रिशरण आणि पंचशील देऊन आंदोलनाची सुरुवात केली. प्रशांत पगारे यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले तर स्वागत आकाश भालेराव यांनी केले. भालशंकर साहेब, संतोष जोपुळकर, नंदकिशोर साळवे आणि गंगाधर अहिरे यांनी बौद्धगया महाबोधी महाविहार आंदोलनाची माहिती दिली आणि एकोणावीसशे एकोणपन्नासचा मंदिर कायदा रद्द करण्याच्या दिशेने काय योजना आखायच्या यावर सखोल चर्चा केली. यावेळी या सर्वांनी प्रबोधनात्मक प्रवचन दिली. यावेळी ॲडव्होकेट अमोल पठाडे यांनी सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आणि जर बौद्ध लागला तर जवळजवळ भारतामध्ये दहा ते पंधरा कोटी लोक हे बौद्ध होणार आहे. म्हणून देखील जातीनिहाय जी जनगणना आहे ती रोखलेली आहे. आपण त्याच्यामध्ये देखील लक्ष दिलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये जर आपण या तीन प्रमुख मुद्द्यांवरती जर काम केलं की आपले हिंदू महार जे आहे ते बदललं पाहिजे, बौद्ध म्हणून लागलं गेलं पाहिजे. आणि बिहारमध्ये जो कायदा आहे महाबोधी टेम्पल, तो विधिमंडळाचा आहे, तो बिहारचा विधिमंडळाचा असल्यामुळे महाराष्ट्रातून आपण फक्त राष्ट्रीय लेवलला दबाव आणण्याचं काम करू शकतो, परंतु त्या ठिकाणी जे बिहार आहे त्याचं काम जर कोणी करू शकतं तर विधानमंडळामध्ये तो प्रश्न मांडला गेला पाहिजे. आणि बिहारच्या विधानमंडळामध्ये जर बौद्ध म्हणून जर विचार केला तर मला वाटत नाही की बिहारमध्ये जास्त आमदार हे बौद्ध समाजाचे आहेत. मागासवर्गीय असू शकतात, परंतु बौद्ध म्हणून ही नोंद नसेल. म्हणून आपण महाराष्ट्राच्या लेवलला आपण जास्तीत जास्त प्रयास करूया, परंतु आपण जास्तीत जास्त बौद्ध म्हणून ज्या वेळेला राष्ट्रीय लेवलला आपण ही आपली संख्या वाढवू त्या दिवशी आपण खऱ्या अर्थाने राष्ट्रीय लेवलला बुद्धिस्ट म्हणून आपण रेकॉर्डवरती येऊ. आपण जर आता बाबासाहेबांच्या विचाराने अनेक प्रकारचे जे महाराष्ट्रामध्ये सर्व चालू आहे, परंतु राष्ट्रीय लेवलला आपण प्रचारक म्हणून महाराष्ट्रातल्या चांगल्या कार्यकर्त्यांनी उपासक झालं पाहिजे, प्रचारासाठी युपी बिहारकडे गेलं पाहिजे आणि युपी बिहारचा लोक सुद्धा बौद्ध झाले पाहिजे, याच्याकडे आपण जास्तीत जास्त भर दिला पाहिजे. या ठिकाणी भरपूर मुद्दे आहे सांगण्यासारखे, परंतु बोलणारे भरपूर आहे. म्हणून देखील या ठिकाणी आपण आठ मार्चला जिल्हाधिकारी कार्यालय ज्या ठिकाणी आहे nashikचं, त्या ठिकाणी आठ मार्चला आपण धरणे आंदोलन करणार आहोत.
त्यानंतर अप्पर विभागीय महसूल आयुक्त यांना धरणे आंदोलनाचा उद्देश स्पष्ट करणारे निवेदन सादर करण्यात आले. मुख्य प्रचारक शशिकांत भालेराव यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
अखिल भारतीय महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीचे महाराष्ट्र Nashik जिल्हा या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन विभागीय महसूल आयुक्त Nashik यांच्या ठिकाणी आज आपण पूर्ण संपन्न करत आहोत. हे आंदोलनचा उद्देश एकच आहे की एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ॲक्ट आहे, मंदिर ॲक्ट, तो रद्द झाला पाहिजे. तसेच उदाहरण देतो मी एक की या भारतामध्ये जे मठ आहे ते शंकराचार्य तिथं मठमध्ये बसतात. या भारतामध्ये ख्रिश्चन जे आहे चर्च, ते पादरी लोक चर्चमध्ये बसतात, त्यांच्या ताब्यात आहे ते. मुस्लिमांची मस्जिद मुस्लिमांच्या जो मुल्ला असतो त्यांच्या ताब्यात असती. मग बौद्धांचं विहार हे बौद्धांच्या ताब्यात का नाही? यासाठी हे जे आंदोलन आहे हे अनागारिक धम्मपाल बनते अनागारिक धम्मपाल
संघरक्षित संघरक्षित
संघरक्षित तसेच नागार्जुन सुरेश ससाई अखिल भारतीय भिक्खू महासंघाचे अध्यक्ष आनंद महास्थवीर यांनी सुद्धा याचा लढा दिलेला असून आता तो लढा पुन्हा प्रज्ञाशील महाथेरो आणि जे नेतृत्व करत आहे तिथे धडाडीचे बौद्धगयामध्ये आज बारा फेब्रुवारीपासून या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. या आंदोलनाला सुरुवात यासाठी झाली की काही मनुवादी विचारसरणीच्या ब्राह्मणवाद लोकांनी त्या ठिकाणी शंकराची पिंड आणून ठेवली होती.
लवकर लवकर दोनच मिनटं घे, जास्त नाही. दोन मिनटं झाले.
त्यामुळे हे जे आपलं अस्तित्व हे जाऊ नये, हे तसंच अस्तित्व राहण्यासाठी टिकविण्यासाठी बौद्धांचं त्यासाठी हे आंदोलन सुरुवात केली.
या आंदोलनात अरुण शेजवळ, शशिकांत भालेराव, सिद्धार्थ भालेराव, आकाश भालेराव, विकास पोळे, लक्ष्मण साळवे, गोटीराम साळवे, राजाभाऊ जाधव, कैलास तेलोरे, आरती जाधव, चंद्रकला गांगुर्डे, ॲडव्होकेट अमोल पठाडे, शैलाताई उगाडे, रोहिणी जाधव, गंगाधर आहिरे, संजय तायडे, महेंद्र तायडे, उषाताई अहिरे, राजश्री शेजवळ, वंदना निकम, सुरेखा बर्वे, सुभाष राऊत, अशोक घायवटे, अशोक मेश्राम, सुरेश गांगुर्डे, पत्रकार भास्कर साळवे, पत्रकार भीमचंद चंद्र मोरे, सम्राट फुले आणि महेंद्र साळवे यांनी सहभाग घेतला. या आंदोलनावेळी सर्वांचे आभार शशिकांत भालेराव यांनी मानले. या आंदोलनाच्या यशस्वीतेसाठी सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संस्था, बौद्ध विहार महिला मंडळ, जयंती उत्सव समिती, मातृभूमी प्रबोधन संस्था, भारतीय बौद्ध महासभा तसेच शासकीय आणि अशासकीय माध्यमांचे महत्त्वपूर्ण योगदान मिळाले. आंदोलनाचा समारोप पी के गांगुर्डे यांनी सरंतय घेऊन केला. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, nashik.